माय माऊली नमस्कार. विविध कथासार ग्रंथमधून महान ग्रंथ तुकाराम गाथामधून तुकारामाचे पंढरीनाथास पत्र हा आनंद अनुभवण्यासाठी हे अभंग त्यांचा भावार्थ बासष्ट ते चौसष्ट आपल्यासमोर अभिभाषणातून ठेवत आहे. जे जे आनंददायी ते अवघी तुकारामाचे. चला तर सुरुवात करूया. श्लोक अभंग. आज माहेर भेटले, जन्म सार्थकी लागला. आजी बरवे झाले माझे माहेर भेटले, डोळा देखिले सज्जन निवारला भाग क्षीण. धन्य झालो आता क्षम देऊन या संता, इच्छेचे पावलो तुका म्हणे धन्य झालो. हे संत जनो, आज हे छान झाले. आज माझला माझे माहेर भेटले, जेथे कोणते श्रम नाहीत, जीवास विसावा आहे. हे माझे माहेर मला भेटले. अहो, डोळ्यांनी सखे वारकरी पाहिले, हे माहेरून आणलेले संत सज्जन पाहिले आणि जीवाचा अवघा क्षीण निवारण झाला. जीवाचा अवघा भाग निवारण झाला. मी येथे चराटाच्या चक्रात अडकून पडलोय. हा जीवास होत असलेला खेद निवारण झाला. माहेरून आलेले सखे वारकरी भेटले. माहेरच भेटल्याच्या आनंदात जीवाचा अवघा थकवा निवारण झाला. न जाणो कितीक जन्मामध्ये फिरत राहिलेल्या जीवाचा अवघा थकवा माहेरच्या भेटीने निवारण झाला. अहो, मी आज धन्य झालो. आज माझा जन्म सार्थकी लागला. आज मी माहेरीच्या संतांना क्षम दिले, ज्यासाठी हा जन्म घेतला होता ते कृतकृत्य झाल्याचे समाधान लाभले. हे संत जन हो, तुम्हास काय सांगू. अहो, मी इच्छेने पावलो, जीवाने जी एकमेव आस केली ते पावलो. माझी इच्छा पूर्ण झाली. आज मला माझे माहेर भेटले. आज मी धन्य झालो. श्लोक अभंग. माझ्या मायबापानेच धावत येऊन मजला प्रेम पाहना पाजलाय. ओरो सोनी येती वत्से धेनू केवेच्या, माझ्या कराया सांभाळ ओर सोनी या कृपाळ. स्नेही भूक तान विसरती झाले सीन, तुका म्हणे कौतुके दिले प्रेमाचे भातुके. हे संत जनो, धेनुयेच्या चित्ती वत्से असतात, त्यावेळी त्या जशा ओरसोनी येतात तसाच माझा कृपाळू, माझा कृपावंत मायबाप माझा सांभाळ करावा. ओरसोनिया धावत आलाय. गायी रानात असतात, त्यांचे चित्त मात्र आपल्या वासराकडे असते. जसजसा काळ जातो तसतशी त्यांची वासरांकडील ओढ तीव्र होते. आता वासरांच्या तहान भूक लागली असेल, वासरे कष्टली असतील, त्यांना पाना पाजायचा आहे असा विचार करून गायी पाना सोडतात, वासराकडे धावत धावत येतात. तसे माझ्या मायबापाचे झाले. मायबापाचे चित्तात मज लेकराची चिंता वसत होती. लेकरू संसारी शिनले असेल, काका हाती गांजले गेली असेल, त्याला मायबापाच्या प्रेमाची भूक लागली असेल. अशा विचाराने मायबापाचा प्रेमाचा पाना आला असेल. त्याने माझा मायबाप लेकराकडे धावत धावत निघाला असेल. सख्या वारकऱ्यांच्या रूपात माझा कृपावंत मायबाप माझा सांभाळ करण्यासाठी प्रेम पाहणा येऊ घेऊन धावत धावत निघाला असेल. हे संत जनो, सख्या वारकऱ्याच्या रूपाने माझा कृपावंत मायबाप जेव्हा धावत धावत निघाला तेव्हा माझेवरील मायेच्या पोटी हे सखे वारकरी संसारी परतताना चालल्याने येणारा सीन विसरले झाले असतील. पहा बरे, अशा मोठ्या कौतुकाने धावत धावत येऊन माझ्या मायबापानेच मजला आपल्या प्रेमाचे भातुके दिले. अभंग. आधी हे प्रेमाचे भातुके खाईन, मग त्याच्या आस्वादाच्या ओव्या मोठ्या कौतुकाने गाईन. आले ते आधी खाईन भातुके, मग कौतुके गाईन ओव्या. सांगितला आरती आई को निरोप, होईल माझा पाप पुसेत होते. तुका म्हणे माझे सखे वारकरी, आले हे पंढरीहून आजी. हे संत जनो, असे प्रेमाचे भातुके माहेरून आले. ते आधी खाईन, मग त्या भातुक्याच्या मोक्षाच्या शिदोरीच्या त्याच्या कौतुकाच्या त्याच्या गोडीच्या ओव्या मोठ्या कौतुकाने गाईन. आधी तर हे प्रेमाचे भातुके खाईन. रानातील गाईची कास तर वाकळीसारखी होती, पण या गाईस वासराची आठवण झाली, वासराच्या तहानभुकेची आठवण झाली, वासराचे प्रेमचित्ती भरून आले. तेव्हा गाईची कास तट्ट झाली. गाईस पाणा आला आणि वासराकडे धावत आली. तेव्हा वासराने अदाशासारखे गाईकडे धाव घेऊन हुंडवून हुंडवून गाईचा पाना प्राशन केला. मी अगदी तसाच माझ्या मायबापाचा प्रेम पाना प्राशन करीन. माझ्या मायबापाने लेकराची काळजी, लेकराचे प्रेम या पोटी सख्या वारकऱ्यांच्या रूपाने येऊन मजला आपला प्रेम पाना दिला. भातुक्याच्या रूपाने आपले प्रेम दिले. हे भातुके आणि खाईन, मायबापाच्या प्रेमाने तृप्त होईन, भातुक्याची अवीट गोडी चाखीन. हे संत जनो, मग ह्या प्रेमाच्या भातुक्याच्या ओव्या गाईन. माझ्या मायबापाने वारकऱ्यांच्या रूपाने येऊन मजला प्रेम भातुके दिले, हे कौतुक ओढ्यामधून गाईन, ओव्यांमधून गाईन. भातुक्याची अवीट गोडी ओव्यांमधून गाईन. भातुके खाऊन जन्माचे सार्थक झाल्याचे ओव्यांमधून गाईन. असे या प्रेम भातुक्याचे पोवाडे गाईन. अहो, आज मी धन्य झालोय. आज माझे सखे वारकरी पंढरीहून आले. हे संत जनहो, प्रेम भातुक्याचा आस्वाद मन भरून चाखल्यानंतर मग मी माझ्या मायबापास पत्र पाठवून ज्या विनवण्या केल्या होत्या त्यांचा निरोप काय सांगितला तो ऐकेन. अहो, आज माझा मायबापच माझ्यासाठी वारकऱ्यांच्या रूपाने आलाय. आता हे वारकरी मजला मूळ पाठविल्याबद्दल माझ्या मायबापाचा निरोप काय सांगतात ते मोठ्या कौतुकाने ऐकेन. माझ्या मायबापाने मजला माहेरी नेण्याची काय तजवीज केली, माझे संसारीचे श्रम संपविण्यासाठी काय व्यवस्था केले, मजला माहेरीचा विसावा देण्यासाठी मणी काय ठरवले, ते माझ्या मायबापाचे बोल माझ्या सख्या वारकऱ्यांच्या मुखातून ऐकेन. अहो, आज हे माझे सखे वारकरी माहेरून आलेत, माहेरून आलेत. जर श्रवण केले असेल तर प्रतिक्रिया ज्ञानदेव सोपानदेव निवृत्ती मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम लिहायला विसरू नका.